जी काही घटना घडलेली आहे, अ, बिहारमधनं हे कुटुंब या ठिकाणी आलेलं आहे आणि काल दुपारी त्या पीडितेच्या काकांनी तिला मारल्यामुळे ती बाहेर पडली आणि मग रात्री दहा वाजता पोलीस स्टेशनला तक्रार आली की ती पोरगी सापडत नाही आणि मग पोलिसांनी रात्री शोध घेतला तर सकाळी तिचा मृतदेह सापडलेला आहे आणि संशय आहे की लैंगिक अत्याचार देखील झालेला असण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. त्या संदर्भात पोलिसांनी तात्काळ कारवाई सुरू केली आहे. काही संशयितांना त्या ठिकाणी पकडलेलं आहे आणि त्यांची चौकशी चाललेली आहे. कुठल्याही परिस्थितीत या संपूर्ण घटनेच्या तळाशी जाऊन जो काही त्या ठिकाणी आरोपी असतील त्या आरोपींना कठोरतम शिक्षा केली जाईल आणि हा जो काही बिहारचा परिवार आहे त्या परिवारालाही योग्य ती मदत केली जाईल.
राज्यभरामध्ये अशा घटना घडत आहेत, मात्र शासन कार्यक्रमांमध्ये मग्न असल्याची टीका केली जाते.
हे एकच हे बघा, हा कार्यक्रम काय आहे? हा कार्यक्रम काय आहे? कुणाचा या लाडक्या बहिणींना, आमच्या बहिणींना एक त्यांना आधार देण्याचा कार्यक्रम आहे आणि याच्यामध्ये बहिणी स्वतः उपस्थित राहतात. त्यामुळे विरोधकांना ही जी योजनाच आहे ही योजनाच त्यांच्या पायाखालची वाळू सरकणारी आहे. आणि एक मिनिट, यामध्ये एकच मी सांगतो की या योजनेला कसा खोडा घालायचा, ही योजना कशी बदनाम करायची, या बाबतीमध्ये सातत्याने त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. आणि म्हणून जे आंदोलन बदलापूरमध्ये झालं ते आंदोलनाची पार्श्वभूमी पाहिल्यानंतर एखादं आंदोलन आंदोलन होतं सुरुवात आणि स्वतः स्वयंस्फूर्तीने होतं, तिथे लगेच.